अशी चटपटीत चवीची डाळ पालक तुम्ही एकदा नक्की करून बघा. पालक न खाणारे सुद्धा आवडीने खातील. एकदम चटपटीत आणि मस्त चवीची तयार होते. आज आपण बघणार आहोत नुसत्या सुगंधाने खावीशी वाटणारी खूप जास्त पौष्टिक आणि चटपटीत डाळ पालक किंवा पालकाची गरगटी भाजी. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. डाळ पालक झटपट होण्यासाठी कुकरमध्ये बनवणार आहोत. अगदी 3 ते 4 शिट्यांमध्ये तुमची ही भाजी तयार होते. रोजच्या आपल्या रस्सा भाज्या असतील किंवा मसाले भात असेल, भाताचा प्रकार असेल, कोणतेही वरण किंवा आमटीचे प्रकार असतील, असा कुकर एकदाच घरामध्ये घेऊन ठेवला की अगदी काम आपलं सोपं होतं. 3 लिटरचा हा पॅन कुकर आहे, म्हणजे अगदी टोपा किंवा कढईप्रमाणे दिसतो. यामध्ये अन्न शिजवायला सुद्धा फार मजा येते. स्टीलचा आहे, ट्रिपल लेअर आहे, म्हणजे यामध्ये अन्न करपत सुद्धा नाही. स्टीलचं असल्यामुळे आपल्या आरोग्यासाठी अगदी सेफ आहे. शिवाय कंपनीने 2 वर्षाची वॉरंटी दिलेली आहे. आता तुम्हाला डिस्काउंट तर लागणारच आहे. तुम्हाला डिस्काउंट हवं असेल तर Cooking ticket marathi coupon code वापरून तुम्हाला 12% सूट सुद्धा मिळणार आहे. अगदी कोणतीही यांची भांडी तुम्ही घेऊ शकता. तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा Cooking ticket marathi coupon code वापरून तुम्ही ही भांडी नक्कीच घेऊ शकता. स्वच्छ घासून आपल्याला इथे वापरायचं आहे. तर हा कुकर आपण घेतलेला आहे. आता पुन्हा येऊ आपल्या रेसिपीकडे. मेजरिंग कपने अर्धा कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 100 ग्राम प्रमाणात तुरीची डाळ घेतलेली आहे. तुम्ही मुगाची डाळ वापरली तरी सुद्धा चालू शकेल किंवा तुम्ही मिश्र डाळी तुम्ही इथे वापरू शकता. 2-3 पाण्याने डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ धुतल्यानंतर यामध्ये आवडीप्रमाणे किंवा तुम्हाला जितकं तिखट कमी जास्त लागत असेल त्यानुसार हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालायचे आहे. इथे आपण एक 3 ते 4 हिरव्या मिरच्यांचे तुकडे घातलेले आहे. मध्यम आकाराचा लाल भडक टोमॅटो चिरून घातलेला आहे. टोमॅटो न घालता सुद्धा तुम्हाला ही भाजी तयार करता येणार आहे. इथे आपण एक मध्यम आकाराची पालकाची जुडी अशी ही ताजी टवटवीत आणि छोट्या छोट्या पानांची थोड्याशा देठांसहित पानं घेतलेली आहे आणि नळाखाली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. थोडीशी देठं घेतली ना तर भाजीला चव अगदी छान येते आणि यामध्ये खूप जास्त प्रमाणात हरितद्रव्य सुद्धा असतात. आता ही भाजी आपण मोठी मोठी चिरून घेतलेली आहे. 3 कप बारीक चिरलेला पालक घेतलेला आहे. जर अर्धी वाटी किंवा अर्धा कप तुमची डाळ असेल तर त्याला 3 कप किंवा 3 वाट्या तुम्हाला इथे भाजी घ्यायची आहे. फक्त भाजी बुडेल इतकंच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. कमीत कमी पाण्यामध्ये कुकरमध्ये पदार्थ शिजवला की अजिबात वर ओघळ येत नाही किंवा यामध्ये उतू जात नाही. झाकण लावलेलं आहे, गॅसवर ठेवलेलं आहे आणि मध्यम आचेवर फक्त 4 शिट्या आपण याच्या घेणार आहोत. तुमच्या कुकरला जितक्या शिजायला वेळ लागत असेल त्यानुसार तुम्हाला यामध्ये शिट्या घ्यायचं आहे. आता या कुकरला 3 ते 4 शिट्यांमध्ये तुमची ही डाळ शिजून तयार झालेली आहे. थोडासा कोमट झाल्यानंतर आपण झाकण उघडून बघितलेलं आहे. तर बघू शकता अगदी छान डाळ पालक आपली शिजून तयार झालेली आहे आणि घातलेलं पाणीसुद्धा याला व्यवस्थित पुरलेलं आहे.
आता याला 1-2 मिनटं आपण मस्त फेटून घेणार आहोत. अगदीच गाळ न करता थोडंसं मोठं मोठं राहिलं तरीसुद्धा चालू शकेल. मध्यम आचेवरच कुकरला शिट्या घ्यायचे, म्हणजे असं हे तळाला चिटकून बसत नाही किंवा करपत नाही, असं व्यवस्थित हे शिजून तयार झालंय. थोडं घट्ट वाटतंय म्हणून अर्धी वाटी पाणी घालून पुन्हा याला छान फेटून घेतलेलं आहे. तुम्हाला भाजी जितकी पातळ घट्ट लागत असेल त्यानुसार तुम्हाला यामध्ये पाणी घालायचं आहे. साधं पाणी वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. कुकरमधली भाजी एका सेपरेट भांड्यामध्ये आपण काढून घेतलं आहे, कारण कुकरच्या भांड्यामध्येच आपण भाजीला फोडणी देणार आहोत. खूप जास्त भांडी आपल्याला खराबसुद्धा करावी लागत नाही. तर सेम कुकर पुन्हा गरम करून घेतलेला आहे. पळीभर तेल घ्यायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. कडकडीत तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान फुलू द्यायची आहे, नाहीतर खाताना थोडीशी कचकच लागते. मोहरी छान फुलली की अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. 2 ते 3 लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहे. 8-10 ताजी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे आणि अगदी मंद आचेवर साधारणतः मिनिटभर आपण याला छान परतून घेतलेला आहे. अजिबात गॅस मोठा वगैरे करायचा नाही. थोडंसं लालसर झालं की इथे आपण 15 ते 20 लसणाच्या लहान पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहे. मोठ्या असतील तर थोड्याशा कमी तुम्ही घेऊ शकता. लसूण असा हा ताजाच घालावा, म्हणजे भाजीला चव अगदी छान येते. मध्यम आचेवर 1 मिनिटभर थोडासा गुलाबी होईपर्यंत लसूण परतून घेतलेला आहे. चिमूटभर हिंग, पाव चमचा हळद आणि थोडीशी कोथिंबीर भुरभुरलेली आहे. आता ही जिन्नससुद्धा मध्यम आचेवर आपण न करपता छान परतून घेतलेली आहे. जर तुमची फोडणी परफेक्ट असेल, करपली नसेल तर कोणताही साध्यातला साधा पदार्थ अगदी चविष्ट तयार होतो. खमंग फोडणीमध्ये डाळ पालक शिजवलेली घातलेली आहे. आता जर थोडीशी तुम्हाला घट्ट वगैरे वाटत असेल तर थोडंसं तुम्ही इथे पाणी वाढवू शकता. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता पालकाला स्वतःची थोडी तुरट चव असते, बेचव असते, म्हणून इथे आपण चिंचेचा कोळ घालणार आहोत. तुरटपणा कमी होतो आणि तुमची भाजी चटपटीत चवीची, जशी आंबट चुका किंवा आंबाड्याची भाजी असते ना, अगदी तशीच भाजी तुमची तयार होते. एक छोटासा गुळाचा खडा घातलेला आहे. तुम्ही थोडी साखर घातली तरीसुद्धा चालू शकेल. मस्त आंबट गोड तिखट चटपटीत चवीची भाजी तयार होते. थोडीशी कोथिंबीर भुरभुरलेली आहे. आता मोठ्या आचेवर साधारणतः 2 मिनटं असं छान खदखदून आपण याला उकळून घेतलेलं आहे. भाजी तुम्ही जितकी उकळून घ्याल ना तितकी याला छान चव येते आणि तितकी मस्त चवीची भाजी तयार होते. आणि ही भाजी फार जास्त पातळ नसते, हलकीशी घट्ट असते. थोडीशी कोमट झाली की आणखीन याला छान दाटसरपणा येतो आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. नुसत्या सुगंधाने खावीशी वाटणारी आणि अगदी न खाणारे सुद्धा आवडीने खातील अशी मस्त चटपटीत चवीची डाळ पालक तयार झालेली आहे. एक तर खूप जास्त पौष्टिक आहे. मुलं जर पालेभाज्या खायला मागत नसतील, पालक विशेष म्हणजे खायला मागत नाही, तशा वेळेस तुम्ही त्यांना नक्की करून देऊ शकता. 2 दिवस अगदी व्यवस्थित राहतं आणि दुसऱ्या दिवशी आणखीन ही भाजी छान लागते. कडक भाकरीबरोबर, ज्वारीच्या किंवा चपात्यांबरोबर, गरम गरम वाफाळत्या भाताबरोबर एक नंबर लागतं, तर नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.